विहिरीत पडलेल्या बिबट्यास जीवदान. आधुनिक बचाव पथक निफाड व ए.आर.ई ए.एस.फाउंडेशन यांची संयुक्त मोहीम. निफाड तालुक्यातील सायखेडा जवळील सोनगाव शिवारात शिकारीचा पाठलाग करताना विहिरीत पडलेल्या बिबट्यास आधुनिक बचाव पथक निफाड व ए.आर.ई ए.एस.फाउंडेशन यांच्या मदतीने सुरक्षितरित्या पकडण्यात आले. याबद्दल अधिक माहिती अशी की शुक्रवार दि. सहा जून रोजी पहाटेच्या सुमारास सोनगाव येथील शेतकरी विष्णू लक्ष्मण गावले यांच्या गट नंबर एकशे एकोणसाठ मधील घराजवळील गोठ्यात बिबट्या म्हशीच्या पारडीवर हल्ला करण्याच्या उद्देशाने आला असता पारडी स्वतःचा जीव वाचवत पळाली व पण त्या भक्ष्याचा पाठलाग करत असताना जवळच असलेल्या विहिरीत बिबट्या पडला. ही गोष्ट सकाळी गावले यांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ पोलीस पाटील सोनगाव राजाराम खालकर यांना फोन वरून बातमी दिली असता खालकर यांनी वनविभागाशी संपर्क केला. घटनेची माहिती मिळताच नाशिक पूर्व वनविभागाचे उपवनसंरक्षक श्री उमेश वावरे, सहाय्यक वन संरक्षक मनमाड श्री शिवाजी शहाणे, येवला वन परिक्षेत्र अधिकारी श्री राहुल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला वन परि परिक्षेत्राचे निफाड येथील आधुनिक बचाव पथक व A R E A S foundation team यांनी घटनास्थळी पोहोचून शेताच्या विहिरीत पिंजरा सोडला. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी बिबट्यासाठी खाट सोडून ठेवली असता बिबट्याने विहिरीत खाटेचा आधार घेऊन स्वतःला सुरक्षित केले. विहिरीत सापडलेल्या सोडलेल्या पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद करून सुरक्षितरित्या बाहेर काढून जीवदान दिले. पुढील कार्यवाहीसाठी बिबट्याला निफाड वन उद्यान येथे नेण्यात आले. यावेळी वनपाल मनमाड का श्री गोपाल राठोड, वनरक्षक विंचूर विजय दोदे, आधुनिक बचाव पथकाचे सदस्य भारत माळी, ज्ञानेश्वर पवार, सुनील भुरुक, ए आर ई ए एस फाउंडेशनचे वन्यजीव अभ्यासक सुशांत रणसूर, अमोल सोनवणे, हेमंत वानले, मोहन जगताप, शरद जाधव, करण पवार, राहुल गुंजाळ हे उपस्थित होते. सरपंच मनीषा योगेश गाडे, तलाठी, पोलीस पाटील व सोनगाव ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले.